नमस्कार. तर सर्वात जर महत्त्वाची गोष्ट बघितली तर जे आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लाडकी बहीण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी बहीण योजना ही सुरुवात झालेली होती आणि त्या अनुषंगाने जे आहे सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळत असतात. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बहुतांश लाभार्थी या दुर्गम ग्रामीण भागातील आहे. eKYC प्रक्रिया करताना त्यांच्याकडून काही चूक होणे स्वाभाविक आहे. या चुका दुरुस्त करण्याची संधी मिळावी अशी आशयाची अनेक निवेदनं विभागास प्राप्त झाली आहे. सदर योजना ही महिला सक्षमीकरणाच्या हेतूने राबवण्यात येत असून म्हणूनच या महिलांना eKYC करताना जी चूक झालेली आहे त्यांना संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. हीच बाब लक्षात घेऊन eKYCमध्ये एकदा सुधारणा करण्याची अंतिम तारीख जी आहे ही 31 डिसेंबर 2025पर्यंत देण्यात येत आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे 17वा हप्तासुद्धा पुढील काही दिवसात मिळणार आहे. निकाल लागल्यावर शक्यतो असं वाटत आहे की पुढचा हप्ता या ठिकाणी मिळेल. आता सध्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या चालू आहे. 20 तारखेला निवडणूक, 21ला निकाल आणि त्यानंतर जे पुढच्या काही दिवसात बँक खात्यामध्ये पैसे या ठिकाणी ट्रान्सफर होऊ शकतात.